आज आपण चिकन लॉलीपॉप बघणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने. तर भिजवून ठेवताना काय टाकायचं आहे जेणेकरून चिकन लॉलीपॉप मस्त असे होतील. आणि ही जी मध्ये चन चटणी दिसत आहे तुम्हाला कांद्याची, ती जी आहे ना नॉनव्हेज सोबत सोबत खूप छान लागते, नक्की ट्राय करून बघा. तर चिकन लॉलीपॉप बनवण्यासाठी इथे चिकनचे पीसेस घेतलेले आहे मोठे, जे बोन बोन असतात त्यामध्ये, आणि छान मोठे पीसेस. तर त्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. नंतर त्यामध्ये निंबू टाकलेला आहे पिळून. नंतर तीन ते चार चमचे इथे मी दही घेतलेलं आहे. तर दही नसेल तर व्हिनेगर घेऊ शकता. व्हिनेगर दोन चमचे असलं तरी भरपूर छान होतं. आता दही न व्हिनेगर नव्हतं म्हणून मी इथे दही घेतलेलं आहे. नंतर यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घेतली एक ते दोन चमचे साधारण. एक ते दीड चमचा इथे मी मिरे पावडर घेतलेली आहे, ती टाकून घ्यायची, इथे चालेल. नंतर इथे हळद टाकलेली आहे एक ते दीड चमचा. आता हे सगळे गरम मसाले चिकनचे पीसेस किती आहे, किती वजन आहे त्यानुसार तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. तर मी इथे चार ते चार ते साडेचार चम्मच इथे मी तिखट घेतलेला आहे, छोटाच चम्मच आहे, तर बघू शकता तुम्ही. आणि चिकनचे पीसेस जे आहे ना तीन पावच्या जवळपास वगैरे असतील. इथे तिखट टाकल्यानंतर आता यामध्ये पुन्हा थोडासा जो आहे ना गरम मसाला टाकून घेते टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ थोडंसं मी इथे कमीच टाकलेलं आहे, कारण की नंतर जे मी पॅकेट टाकणार आहे ना त्यामध्ये थोडंफार मिठाचं प्रमाण असतं, तिखटाचं प्रमाण असतं, त्यामुळे. आता इथे मी कश्मीरी लाल मिर्च पावडर घेतलेला आहे. कलर खूप छान येतो, तिखट होत नाही जास्त, पण कलर खूप छान येतो. तर असेल तर टाका, नसेल तर काही हरकत नाही. याला छान एकदा मिक्स करून घ्यायचं. आता सगळं मिक्स केल्यानंतर यामध्ये जे आहे ना हे पॅकेट घेतलेलं आहे मी, शाही तंदुरी फ्राय किंवा फिश फ्रायचा हा मसाला असतो. तर तुम्ही तुम्हाला जर हे पॅकेट नाही मिळालं तर तुम्ही इथे कॉर्नफ्लोअर टाकून मिक्स करू शकता. कॉर्नफ्लोअर आणि तांदळाचं पीठ हे दोन्ही प्रमाण घेऊन इथे मिक्स करू शकता. याच्यामध्ये मी याच्यासाठी सांगितलं की मीठ कमी टाकायचं, कारण की या पॅकेटमध्ये मिठाचं प्रमाण थोडंसं असते, त्यामुळे अर्धा तास ठेवायचं आणि अर्धा तासानंतर बघू शकता, अर्धा ते पाऊण तास इथे मी ठेवलेलं होतं बाजूला. अर्धा ते पाऊण तासानंतर आपण हे आता तळायला घेणार आहोत. इकडे मी तेल तापायला ठेवलेलं आहे. आता तेल तापू तापत आहे तोपर्यंत पुन्हा एकदा याला चांगल्या प्रकारे एकदा पुन्हा मिक्स करून घ्यायचं.
हां, कलर खूपच सुंदर असा आलेला आहे, भन्नाट दिसत आहे. आणि चांगला एकदा मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण याला तळायला घेणार आहोत. इकडे तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता आपण जे चिकनचे पीसेस आहे ते टाकून घेणार आहे. तर टाकून घ्यायचे आहे आणि टाकून घेतल्यानंतर थोडा वेळ त्याला तसंच राहू द्यायचं, पंधरा सेकंद वगैरे. नंतर त्याला असं आलटून पालटून चांगलं तीन ते चार मिनटं किंवा दोन ते तीन मिनटं जरी ठेवलं ना शिजवायला मीडियम फ्लेमवर तरी भरपूर असे चांगले शिजल्या जातात. मिक्स करत राहायचं, आलटत पालटत राहायचं आणि तीन मिनटं चार मिनटं तरी लागतात. किंवा गॅसची फ्लेम इथे बिलकुल हाय करायची नाही किंवा लो करायची नाही. हाय केली तर जळून जाईल आणि आतमधून शिजल्या जाणार नाही चिकनचे जे पीसेस आहे, लॉलीपॉप आहे. आणि लो फ्लेम केली तर एकदम ऑइली होतील. त्यामुळे तेल तापल्यानंतर गॅसची फ्लेम फक्त मीडियम ठेवायची, म्हणजे व्यवस्थित शिजल्या जातात आतपर्यंत चांगले हे लॉलीपॉप. आणि बघू शकता मस्त असे पीसेस तळलेले आहे. आणि यासोबत जी ही चटणी आहे तंदुरी, काय म्हणतात त्याला आपण चटणी म्हणू शकतो, तर याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, कांद्याची तंदुरी चटणी. तर नक्की ट्राय करा, खूप छान लागते आणि चिकन लॉलीपॉप खूप छान झाले होते. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते अँड टेक केअर.